काय गाड्या काय थप्पे लागले यायला, काय बघा या गाड्या, कसा माल द्यावं, कुठनं माल द्यावं, काय अवघड कंडिशन. hedrabad hedrabad. तर सकाळचे 10 वाजले तर आणि एक मी आहे सध्या hedrabadमध्ये. hedrabadमध्ये बेंगलोर रोडला इथं ट्रान्सपोर्ट ऑफिस आहे आणि एक मी चालतो, एक मिनिट दाखवतो. तर हे ट्रान्सपोर्ट ऑफिस आहे पुढचं, म्हणजे बिल्डिंग दिसते ना, हे ट्रान्सपोर्ट ऑफिस आहे. आणि एक हे सगळं पार्किंग आहे, हे सगळं एरिया आणि ते आपली गाडी, हे सगळं पार्किंग आहे. मी जेव्हा आलतो काल तेव्हा गर्दी फुल होती, गर्दी जाम होती. आणि आज काय गर्दी झाल्या कमी, कारण गाड्या गेल त्या आणि एक आपली गाडी इथं लावल्या. तर लावल्या मी काल आलतो, अक्षरशः लावायला जागा नव्हता, त्यामुळे इथं चिखल लावली चिखलात, कारण जागा नव्हता त्यामुळे इथं लावली. आता काढून इथं लावतो, कारण इथं जागा चांगल्या लागल्या, इथं लावतो आता नंतर. विषय काय होता, मी आलतो hedrabadला आणि मी आणला होता dmartचा माल. आपण भरली गाडी कोल्हापुरातनं, काल पट्ट चालतो, काल पट्ट 3 वाजता आलतो आपण आणि आपली काल गाडी खाली झाली आणि एक 11 वाजता मी इथं आली. इथं 11 वाजता आलो, काल काय माल भेटला नाही आणि आज तर म्हटलं बघू आज तर माल भेटेल. आणि का आपल्याकडे अजूनही होती गाडी, म्हणजे ती गाडी आहे, त्या गाडीतील तगडं लावल्या, ती मगाशी गाडी इथं होती ह्या जाग्याला. आणि एक ती गाडी काय आपल्या इकडे MH 10 CR 2171 ते नंबर आहे गाडीचं, जर कोण असलं माहिती सांगा. तर ती गाडी आहे तिथं. आणि का आता म्हटलं जाऊया आणि आज तर मला भेटेल नाही भेटेल त्या आशेवर थांबलो आहे आपण, कारण काय सांगता येत नाही. कारण काय झालं, भाडे कमी झालेत आणि गाड्या वाढलेत, इतक्या गाड्या वाढलेत काय सांगायचा विषय नाही. तर आपल्याच नाही, तसं बोंब सगळीकडे आहे बोंब, <laughs> म्हणजे इथंच नाही सगळीकडे बोंब आहे. कारण माल नाही माल नाही माल नाही म्हणते. आणि एक बघूया काय होते ते. आता वर जातो ऑफिसमध्ये, कारण 10 वाजून गेले, ऑफिसवाला आला असेल, वर जाऊन भेटतो, पण आपली गाडी ते साईडला लावतो आणि मग जातो. तर चला सांगतो. आज 11:30 वाजलेत आणि एक अजून पण काय आपल्याला माल भेटला नाही. आणि एक गाड्या काय यायच्या थांबे ना, त्या गाड्या तर येईल त्या, एक जात्या एक येते एक जात्या. हे सगळं आमचं ट्रान्सपोर्टचं पार्किंग आहे. आणि एक बघताय, आणि एक माल आत्ता मिळेल मग येईल, आत्ता मिळेल मग येईल म्हणलं असं चाललंय. आता काय, आता मी पण आत बसलो होतो ऑफिसमध्ये, आता काय करणार मी तर, काय आता आमच्या तर काय हातात आहे. आणि एक सगळे चालू आहे, हे सगळं दिसते तुम्हाला. <laughs> चला तर आत दाखवतो, आत थोडी लय आहे गर्दी, काय सांगत नाही, बघा तुमच्या हिशोबाने.
तर आता आहे गर्दी, त्यात काय विषय नाही. आणि एक माल काय, आज तर आहे शनिवार, उद्या रविवार, थोडं थोडं अवघड वाटते, पण बघू माल निघेल ह्या आशेवर आपण थांबलोय आता, नाहीतर मग काय बघायचं काय काय होते ते सगळं. ते कंडिशन आहे, गाड्या लई झाल्या त्या, माल नाही, काय सगळं बघा काय काय होते बघू आता आणि बसतो बघू काय म्हणते. तर 11:45 वाजलेत आणि मी आलतो थोडा चहा प्यायला, थोडं चहा प्यायले का थोडं अंग हे होते ना, म्हणून आलतो चहा प्यायला. आणि एक इथं वर आपलं ट्रान्सपोर्ट ऑफिस आहे, पाक वरचं भारत ट्रान्सपोर्ट कंपनी दिसतंय ना, आणि आपल्याला तर वर जायचं आहे. विषय काय झाला, अजूनपर्यंत काय माल आपल्याला मिळाला नाही. आणि एक आपल्या पुढे एक म्हणली होती, ही होती गाडी आपल्याकडली MH काय तर एकात काय ही होता नंबर, ती गाडी गेली. त्या गाडीला माल मिळाला विजापूरचा, बिस्किट होतं 4 का 5 केजी होतं बिस्किट, 13,500. ती गाडी आत्ता गेली, मग त्यानं चहा पाजला आणि मी आलो. तर असं सगळं झालं. आणि का आपला काय अजून काय माल मिळाला नाही, बघायचं चालू आहे म्हणतात. आणि अशा पायऱ्या चढून वर यायला लागते, काय काम असलं का आणि खाली जायला लागते. सांगायचं मला राव काय अवघड आहे. आणि माल बघू काय होते, सांगतो म्हणले ते सांगतो म्हणतोय त्यात काय माहिती चला आणि आज जाऊन बसतो आपण. तर फायनली 50% दिवस आपला संपला आहे. आणि एक दुपारचे वाजले 2 आणि एक मी आता चाललो जेवायला. पुढं आपलं जेवण आहे, म्हणजे हॉटेल आहे, आणि त्या हॉटेलमध्ये जाऊन आपण जेवणार आहे. तर ट्रान्सपोर्टवाला पण गेला जेवायला, आपण पण चाललोय जेवायला. आणि का आपल्या आता समोर आला आहे तो hedrabad बेंगलोर हायवे, ह्यो आहे hedrabad बेंगलोर हायवे. आणि एक त्याच्यासमोर हे ट्रान्सपोर्टचं ऑफिस आहे मोठं लाट 2 मजली, आणि त्या पाठीमागं पार्किंग आहे मगाशी म्हटल्यासारखं. आणि एक इथनं hedrabad लय झालं 2 किलोमीटर आहे, 2.2 काय होते, म्हणजे 2200 मीटर आहे इथनं hedrabad आहे. काय लय विशेष नाही, एवढ्या इथे गाड्या लागतात त्या आहे, सांगायचं तुम्हाला काय विषय नाही. तर मला लागले भोका, मी पण काय माणूस आहे, मी काय लोखंडाचा नाही. जाऊन जेवतो. सकाळी नाश्ता केलता, नाश्ता काय खाल्ला पण पोट भरलं होतं.
ते पण आता लागल्या बघा, टायमिंग झाले, टायमिंग झाले म्हणजे जेवायला भुका लागणार की. म्हणून चाललो जेवायला. काय तरकारी कसं वाजत असेल आता लोड करायला आपल्याला एक 5-10 मिनिट लागते. आणि काय अवघड जायचं आहे. अगं, थांब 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 थांब. अगं, अगं, अगं. इथं हॉटेल आहे. अरे चालू आहे, बंद आहे पण हाय हॉटेल आहे चालू. मग गाड्या लय गाड्या, काय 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 गाड्या लय.
तर जेवतो मग भेटतो. तर आपण 30 मिनिटाच्या ब्रेक नंतर आपण चाललोय आणि आपल्या ऑफिसकडे. जेवण वगैरे आलो करून आपल्याला अर्धा तास गेला आणि आता चाललोय आपण आपल्या ऑफिसकडे. पुढं ऑफिस दिसतेच, हे थोडं गाडीकडे येऊया जाऊन, थोडं काम आहे आणि मग जाऊया ऑफिसमध्ये. संध्याकाळचे 6 वाजले, 6 नाही 6:30 वाजले तर. आणि एक आपली मीटिंग झाली सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6:30 वाजता झालं की असं कळत त्यात आपल्याला काय आज पण माल मिळाला नाही आणि एक आज काय गाडी आपली भरली नाही आणि आजचा पण मुक्काम आपला इथंच आहे. अशा हिशोबाने आपला आजचा मुक्काम इथंच आहे आणि उद्याचा दिवस काय सांगता येणार नाही. काल मुक्काम पडला ती गोष्ट वेगळी, आज मुक्काम पडला ती गोष्ट वेगळी. आणि एक आता पण झालं सगळं आणि आता चहा प्यायला मी चाललोय. थोडा पाऊस आलाय आपला, आपला नाही म्हणजे पाऊस काय आपला ना थोडा विषय हार्ड आहे. आणि एक उद्या जर माल नाही मिळाला तर आपली कंडिशन अवघड आहे. तोंडावरून आपलं कळतेच काय अवस्था झाली आपली. तर ह्या हिशोबानं तुम्हाला म्हटलं सांगा. आणि आजचा आपला ब्लॉग इथंच थांबवतो आणि एक बस काही एवढं सांगायचं होतं. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. आणि पाऊस पण आपल्याला लय येईल आहे, जाऊन खाली थांबतो. तर चला बाय बाय.